आज नाश्त्याला फोडणीची चपाती आहे. आम्ही दोघी पण फोडणीची चपाती खाऊन घेतो. आईनं आमच्या खाऊन घेतलेली आहे आधीच. शेंगदाणे घालून शिळ्या चपात्या उरल्या होत्या म्हणून आईनं आमच्या फोडणीची चपाती केली आहे. आम्ही फोडणीची चपाती खाऊन घेतो. कढईत तेल गरम करायला घातलेलं आहे, त्यात जिरे मोहरी घातलेलं आहे. आता त्यात मिरची घालू,
हम्म, बटाटा मैं खातो.
त्यानंतर कांदा घालू, नंतर कढीपत्ता घालू, घेऊ. कांदा लवकर परतण्यासाठी त्यात मीठ घालू.
आई मग आता गेले ए आई
ए मधी मधी बोलू नको जरा.
बोके गेले काय?
गेले. चांगला कांदा परतलेला आहे, लालसर झालेला आहे.
ए गेले काय बोके?
त्यात बटाटे घालू.
ए बाकीले ते बोके गेले का?
बोलू नका की मी. बटाटे घातल्यानंतर कढईत चांगलं मिक्स करून घेऊ. हे चांगलं व्यवस्थित परतून घेऊ. गॅस बारीकच ठेवू आपण आणि चवीनुसार त्यात साखर घालू. तुम्हाला आवडत असली तर तुम्ही घाला, नाही तर साखर स्किप केली तरी चालते. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता त्यात कोथिंबीर घालून घेऊ आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळं जास्त शिजवण्याची आपल्याला गरज नाही आहे. व्यवस्थित मिक्स झालं की मस्तपैकी आपली छानपैकी सुंदर अशी बटाट्याची भाजी इथं तयार झालेली आहे.
पैकी एक छानशी वाफ काढून घेऊ आणि ह्या बटाट्याची भाजीवर झाकण घालून ठेवू. इथं बटाट्याची भाजी आपली तयार आहे. इथं गरमागरम तांदळाचा पिठाचा डोसा केलेला आहे आणि बटाट्याची भाजी मस्त छान दिसतंय. आता खाल्ल्यावर कळेल टेस्ट कशी आहे याची. मस्तपैकी डोसा आणि बटाट्याची भाजी खाल्ली. डोसा पण छान होता आणि भाजी पण छान झालेली होती. आईनं माझ्या आंबोळ्या करून ठेवलेल्या आहेत.
माझ्या
एवढं पीठ उरलेलं आहे
माझ्या ना
आणि एक आंबोळी तव्यावर आहे. आता मी पॉपकॉर्न करणार आहे. यासाठी ॲक्टिव्ह पॉपकॉर्न घेतलेले आहेत. हे सर्व पॉपकॉर्न यात घालून घेऊया. उठकीमधनं मला घालायला येत नाही. उठ प्रकारे मी हे सर्व पॉपकॉर्न पातेल्यात घालून घेतलेले आहेत. पॉपकॉर्न गॅसवर ठेवलेले आहेत. बारीक गॅसवर पॉपकॉर्न ठेवलेले आहेत. आता याच्यावर झाकण झाकून घेऊ. आता झाकण झाकलेले आहेत आणि बारीक गॅसवर ठेवलेला आहे. आता जसजसं भांडं गरम होईल तसं पॉपकॉर्न उडू लागतील.
झालं झालं झालंय झालंय आई.
थांब, हळूच तो उघड.
शी, मी नाही खाणार.
पॉपकॉर्न करपलेले आहेत. पॉपकॉर्न करपलेले आहेत बघा. इथं गॅस बारीक ठेवला तर तरी पण करपलेले आहेत. कसे काय करपले कुणास ठाऊक, पाकिटमध्येच प्रॉब्लेम असेल. अशा प्रकारे आपले करपलेले पॉपकॉर्न तयार आहेत. इथं मी पॉपकॉर्न करताय बघा, करपलेले पॉपकॉर्न. चहा करायला घेतलेला आहे. यात चहा पाणी, साखर आणि आले घातलेलं आहे.
मी घातली साखर सांग.
आणि मी आमच्या साखर घातलेली आहे चहात आणि थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे, कारण
तू टाकली तू टाकली.
थंडीचे दिवस आहेत त्यामुळे सर्दी खोकला होत नाही आल्याचा चहा प्यायल्यामुळे. आता चहा उकळत आहे.
आई मला
आता चहा चांगल्या प्रकारे उकळत आहे. यात आता दूध घालू आणि एक दोन तीन मिनटं उकळून घेऊ.
चहा चांगला उकळला आहे. आता चहा गाळून घेते मी. गॅस बंद करून घेते.
हम्म.
थांब ग जरा.
मी करते.
कर आता, बंद कर चहा. ब गॅस बंद कर की ग. हां, आता चहा आपण गाळून घेऊ. त्या तिघींचा चहा इथं गाळून घेतलेला आहे. एक अन्वीचा, एक माझा, एक आईचा. आता आम्ही चहा एन्जॉय करतो गरमागरम. त्यानंतर तुम्हाला भेटतो. मी आता गरमागरम चहा आणि वरकी खाणार आहे. या तुम्ही पण माझ्याबरोबर चहा आणि वरकी खायला. त्यानंतर मी तुम्हाला भेटते. आम्ही असं लहानपणी चहा आणि वरकी बुडवून खात होतो. तुम्हाला आपण तुमच्या लहानपणीची आठवण येतच असेल.